नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार हा चित्रपट बारा सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. दिलीप प्रभावळकर यांच्यासोबत या चित्रपटात महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेमन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शिनी इंदलकर यासारख्या कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळते. हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर दमदार कमाई करताना दिसतोय. या चित्रपटाने ओपनिंग विकेंडलाच तगडी कमाई केली आहे. गेल्या काही महिन्यात प्रदर्शित झालेल्या मराठी चित्रपटाच्या तुलनेने या चित्रपटाने आतापर्यंत सगळ्यात जास्त कमाई केली. दशावतारची बॉक्स ऑफिस ओपनिंग थोडीशी संथ झाली, मात्र कमाईच्या बाबतीत दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने वेग पकडला. त्यानंतर सलग तीन दिवसात या चित्रपटाने कोटींमध्ये कमाई केली. तर या चित्रपटाने तीन दिवसात जगभरात पाच कोटी बावीस लाख रुपयाची कमाई केली. सोमवारी सुट्टी नसूनही या चित्रपटाने सोमवारच्या दिवशी एक कोटी एक लाख रुपयाचा गल्ला जमवला आहे. यासोबतच मंगळवारच्या दिवशी काही चित्रपटगृहामध्ये या चित्रपटाचं तिकीट नव्याण्णव रुपये ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे चित्रपटगृहात देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली. याचंच कारण की काय, मंगळवारच्या दिवशी सुद्धा या चित्रपटाने तगडी कमाई केली. सॅकनिक या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार दशावतार या चित्रपटाने पाचव्या दिवशी म्हणजे मंगळवारी एक कोटी तीस लाख रुपयाचा गल्ला जमवल्याचं समोर आलंय. त्यामुळे प्रारंभिक आकडेवारी विचारात घेता या चित्रपटाने आतापर्यंत सात कोटी साठ लाख रुपयाचा व्यवसाय केल्याचं पाहायला मिळते. या आकडेवारीत थोडाफार बदल होऊ शकतो. दरम्यान प्रेक्षकांचा वाढता प्रतिसाद पाहता दशावतार या चित्रपटाचे शोज देखील वाढवण्यात आले आहेत. याशिवाय दशावतारसह प्रदर्शित झालेल्या बिनलग्नाची गोष्ट आणि आरपार या चित्रपटांना सुद्धा चांगला प्रेक्षक वर्ग मिळताना दिसतोय. तर तुम्ही दशावतार चित्रपट पाहिला का? पाहिला असेल तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा.